जयंत पाटलांचं अजून तळ्यात मळ्यात, भाजपशिवाय SANGLIला पर्याय नाही, गोपीचंद पडळकरांनी पुन्हा डिवचलं. मागील काही दिवसापासून भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. काल विटा येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आणि या कार्यक्रमात बोलताना आमदार पडळकर यांनी पुन्हा एकदा आमदार जयंत पाटील यांच्यावर निशाणा साधला आणि यावेळी गोपीचंद पडळकर यांनी आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीवर भाष्य केलंय. गोपीचंद पडळकर म्हणाले, जयंत पाटील अजून तळ्यात मळ्यात आहेत, त्यांचं कुठे जायचं ते अजून ठरत नाहीये, पण आपल्या विरोधात ताकदीनं लढायचा हा जयंत पाटील यांचा अजेंडा पक्का आहे. पण असा टोलाही गोपीचंद पडळकर यांनी लगावलाय. जयंत पाटील यांनी आता गट पक्ष विचारत नाही, भाजपशिवाय देशाला आणि SANGLIला पर्याय नाही आणि त्यामुळे आता होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत SANGLI जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा रोवू असंही आमदार पडळकर यांनी म्हटलेलं आहे. या कार्यक्रमात आमदार सदाभाऊ खोत उपस्थित होते आणि यावेळी त्यांनी गोपीचंद पडळकर यांचं कौतुक केलं आणि सदाभाऊ खोत म्हणाले, पडळकर यांनी दुष्काळ भागातील शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी पाणी मिळालं पाहिजे यासाठी संघर्ष केलाय. गोपीचंद पडळकर हा मंगळसूत्र चोरणारा नाही तर मंगळसूत्राचं रक्षण करणारा आहे, कारण योद्धा रणांगणात हरत नसेल तर त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. आम्ही ज्यांना नेता म्हटलंय ते आमचे देवाभाऊ गोपीचंद पडळकर यांना एक दिवस मंत्री केल्याशिवाय थांबणार नाहीत असंही आमदार सदाभाऊ खोत यांनी म्हटलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. जयंतरावचं तळ्यात मळ्यात आहे, त्यांना कुठं जायचं अजून नक्की नाही, परंतु त्यांचा एक अजेंडा पक्का आहे, कुठं पण जाऊ दे, सदाभाऊ असतील, गोपीचंद असेल, पृथ्वीराज बाबा असतील, डॉक्टर असतील, यांच्या विरोधामध्ये ताकदीनं लढायचं. त्यांना गट नाही, पक्ष नाही, विचार नाही, काय नाही. पण आपण पण ठरवू, लोकांना सोबत घेऊन, नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन आपण नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवू आणि SANGLIच्या जिल्हा परिषदवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवू. आपण लढवायचा ना? खानापूरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवायची आहे. लढवायचे की नाही? ताकदीचे उमेदवार आपल्याकडे पण आहेत. असं तुम्ही काय लेचर बिचर आपल्याकडे गडी नाही. आपला आता इथं दोन चार गडी असं आहेत ना, कुणाला पण लढवतील. आता नाव घेत नाही तुम्हाला, त्यांचं काय नाव घेत नाही. असे गडी आहेत इथं खानापूरला पण. निवडणूक आपण ताकदीनं लढवायची, लोकांना सोबत घेऊन लढवायचं आहे. आपल्याला वैयक्तिक काही नको आहे. पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये परिवर्तन या तालुक्यामध्ये झालं पाहिजे. नवीन लोकांना संधी मिळाली पाहिजे, नवीन लोकांना उमेदवारी मिळाली पाहिजे आणि जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीमागे आम्ही ताकदीनं उभा राहणार आहोत. त्यामुळे अजिबात चिंता करण्याचं कारण नाही.
Bureau report, S B N Marathi, Vita.